नमस्कार, मी धमानंद कांबळे. आपण बघत आहात Namotv Newslive channel. आज आपण माळेगाव यात्रेमध्ये आलो आहोत. या यात्रेमधील गाढवाच्या बाजारपेठेत जाणून घेऊया आपण या गाढवाच्या बाजाराची व्यापाराची.
हां, बोला.
माझं नाव चिमणाजी आहे. चिमणाजी लालू मुदेवड, भोकर तालुका, नांदेड जिल्ह्यातला माणूस आम्ही. हे पुरापुरी आमचा धंदा चालू आहे. हे गाढवाचा धंदा और गाडं लहान मोठे सगळंच आणतो आम्ही. काटवडे बांधता, गावठी बी आणता, सगळंच आणता. त्याच्यामध्ये लहान असताना 12 वर्षापासून मी चालू केलेला आहे धंदा ही. पण आज बाजारमध्ये गेल्या वर्षी लई जनावर आली ती, आमदा कमी आली. गेल्या वर्षीपेक्षा आमदा जत्रा कमी आलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळं पुरी पुरी ते धंदा करता. आणि हे गाडा जाते बघा, कोणता 30ला जाते, कोणता 40ला जाते, कोणता 35ला जाते, कोणता 50ला जाते. काटेवर असतं तर मोठं, कोणता 25ला जाते, लहान असतं तर सगळं जाते, 20ला बी जाते एक कोणता गाडा.
20ला बी जाते.
हां, जसं आहे तसं एक आल्यासारखं विकतं आम्ही.
हो.
असं आहे. हे खरेदीनं माल करता आम्ही आणि आणून इथं बाजारात आम्ही विकतात माळेगावचा.
माल कुठून आणता हे?
हे माल तिकडून गुजरातून आणता.
गुजरात.
गुजरात तिकडून, नागपूर, काटवाणी तिकडून आणता आम्ही माल हे पूर्ण. असं आहे.
याचा उपयोग जास्त कशासाठी केला जाते?
हे जाते आता शेतीला, सोयाबीन ओढायला, कोणत्या रेतीला नेतात, कोणा इटभट्टीला नेतात, सगळंच कामाला येते. वावराचा धान उडायला नेतात आम्ही. हे असले जनावर आम्ही, असले जनावर आम्ही हां.
उडाय बी जाऊ. लावणी.
हां हा, असले जनावर मोठे मोठे असलं असं नेऊन बांधता आम्ही सोकनं बी घरी आणि सगळं धान उडतं आम्ही. ज्वारी राहू द्या, गहू राहू द्या, डाळ राहू द्या, सोयाबीन बी सगळं ओढतं आम्ही.